ओले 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 ओले, काय झालं काय झालं काय झालं बा? हा स्वीटू, हा स्वीटू या बा, बाबूले घ्या बा. कुठे गेली बा? हा बाबू लढून राहिला ना. येते येते स्वीटू, घे बा बाई बाबूले. हो आली आली मावशी आली, दोन मिनिटं. आली आली म्हणते, हो आली म्हणते. अन बाबू लढते, बाबूले भूक लागली. आणि आई काय करते, काय करतं बा? बाबूले भूक लागली ना. आ हा हा काय झालं, लागली का लागे भूक? पाळण्यात टाक ना मावशी त्याले. पाळणा कुठे तिकडे ठेवला का? आण त्याले ते पाळण्यात टाक. काय बा पाच त्याले भूक लागली ना. पण सकाळचा आहे तो झोपेतून उठला, आता भूक लागली बाबूले. हो माई म्हणते डबल पाळण्यात दे टाकून, डबल निजून ठेवा का दिवसभर निजूनच ठेवते की काय? आ का व? तुले झोप लागते म्हणून मला बी झोप लागते का? मला गोष्टी करायला लागतात, चिमणी पाहा लागते, चिऊ पाहा लागते, काऊ पाहा लागते, कोण काय म्हणते ते ऐका लागते. आई म्हणते बाबूले निरा झोप झोप, द्या पाळण्यात टाकून त्याले, द्या झोका त्याले, रे रे झोपून कशी आहे रे? आ? म्यातच आहे लेक, म्यातच आहे मी पोरगी, खरंच म्यात आहे. आ? बाबूले भूक लागली पण आई म्हणते द्या झोपून दिले. दाखव दे त्याला घेतो. मावशी काय बाई, कोणाच्या संबंधाचा विषय चालू होता? अहो मावशी, अहो मावशी राजूच्या संबंधाचा. ते माझी आते सासू नाही का एक बारलिंगेची, तुला माहीत, माझे लायना सासऱ्याची पोरगी, तर त्याची पुतणी आहे, लग्नाची बी व्हायला आहे म्हणतात. शिकेल आहे, नोकरी लागली होती तिले, सगळंच व्यवस्थित आहे, संबंध चांगला आहे म्हणतात आपल्या राजूसाठी. असं का माय, मग फार सुद्धा एवढ्या जवळचा नात्यातला आहे म्हणतात, मग काय पाहा लागते? तो बाबाला फोन कर ना म्हणा, मग सांग ना म्हणा त्याले. सांगितलं बाबाला तर सांगितलं, पण हा राजू हो बस काय करून राहिला. का काय म्हणते तो? लग्न नाही करत म्हणते नोकरी लागल्याशिवाय. सांग आता काय याला का खायला नाही का घरी? हा बिना नोकरीची याला पोरगी भेटते ना साजरी, एवढं मोठं सबन एकुलता एक काय समजा आहे ना, कायची का कमी आहे काय? हा आणि संबंध साजरा आहे म्हणतात. माझ्या सासऱ्याचा लय विश्वास आणि भर दिसून राहिला मले, पण आता राजू जरसं हे करून राहिला म्हणून ते अंग काढून राहिले, बरोबर आहे ना? ते वाटते काय जबरदस्ती करा, पण चांगला संबंध असेल म्हणूनच माझ्या सासरे म्हणून राहिले की नाही? हा म्हणून म्हणतो राजूला फोन करतो आणि त्याला म्हणतो पाहाल तर जाय म्हणतो तू. हा पोरगी चांगली आहे म्हणतात ना, मस्त आहे म्हणतात पोरगी, उच्ची पुरी, राजू जोडा जोडाच करते हे म्हणतात ना. येईन आता यायची आती बहीण पाहिली नाही का येईन त्या त्या आत्या संगी येते जात जाय म्हणतात ना ती. माझ्या सासूनी पाहिलाय पोरगी चांगली आहे म्हणतात. माय मग एवढी पायल देखील समधी याच्यातली ना त्या गोत्यातलं, अन राजूला काय डोकसा आहे? हा नोकरी का तुला का लागत नाही का म्हणा? मग लग्न झाल्यावर का तुला काय चुली चुल फुके फुकत बसा लागते का, भाकरी थापत बसा लागते म्हणा? हा लग्न झाल्यावर नोकरी करू तू तिकडे, तिला घेऊन जाजू तिकडे कॅनडाला लागू का अमेरिकेत लागू नोकरी तुला तर. हा फारच तिचं बिचारीचं नशीब पाळलं वाटते. म्हणजे एवढा साजरा जबरदस्त संबंध आहे तर खाली हुकवतं म्हणा. पोरीस तर भेटत नाही ना आजकाल, त्यातल्या त्या तशा नात्यातल्या आणि साजरी भेटते काय? हा सारे पोरं हिंडून राहिले आणि पोरगी नाही. आणि राजूले चालून संबंध आला तर राजू हिटगावून राहिला.
हो ना, मग तेच तर म्हणतो, यायची इच्छा दिसू राहिली मला, पण हे तसं नाही म्हटलं. म्हणजे अं, हे हे म्हणत की नाही नाही राजूची इच्छा नाही तर मग काही बाबा जबरदस्ती करू नका, फोर्स करू नका असं म्हटलं त्याने. आता मी त्याला सकाळी म्हटलं की अं, की का कसं काय आहे, चांगली आहे का पोरगी? ते मग पोरीचं काय मग आती बहीणच आहे, मस्त आहे म्हणत, अं, चांगलं आहे असं म्हणत. अं, पण आता राजू नाही म्हणून राहिला तर त्यानं कोणी हे नाही करून राहिलं ना. मला काय वाटते मावशी, मी फोन करू का राजूला? नाही तर बोलू का त्याच्यासोबत? त्याला म्हणू का की बाबा पाहायला तर जाय तू, पाहायला गेला, पोरगी पसंत पडली, आपण त्याचा निर्णय बदलीन. नाही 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 बाई, तसं नसते. संबंधाचं काम म्हणजे काय काय हुईरेबाजी असते काय? पट्टेशाही आहे का ते? जाणून तर ते जाऊन नाही म्हणणं हो म्हणणं हं, कारण सांगा लागत असते स्पष्ट पोरीच्या बापाले. काका आता ते जाऊन काय हुईरे हुई असते काय? त्याला म्हणा तो मनात असेल तर पाहायला जाय, बुकास चांगले संबंध खराब करू नको म्हणा. सकाळी बाई तो सासऱ्याला तोंडावर पडा लागेल, या पोराले काय आहे हुईरे हुई तर ते जाईन मग म्हणे मी लग्नच करत नाही. म्हणजे काय ते लोक आपल्या तोंडात शेण घालतील ना. हा नाही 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 नाही, त्याले स्पष्ट त्याले तयार करा आणि मगच पोरगी पाहायला पाठवा. खेळखंडोबा आहे का बाई संबंध म्हणजे? हो तसंही होईल. नाही नाही हो नाही व काय नाही व नाही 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 ते राजू सर काय म्हणता मुरेल चुरेल माणूस आहे, काय डोकं आहे त्याले? नाही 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 नाही, पोराची पुरी इच्छा असल्याशिवाय पुढे पाऊल टाकूच नका म्हणा. ते कसं असते बाई, चार गावात नाव जाते मग मग त्याचं तर नाव जाईनच जाईल, पण इकडे तो सासरे असं इकडे हे लोक फुगले तर म्हणजे आम्ही दाखवलं, आम्ही काय का तुम्हाला थुरतुर मुतूर दिसलो काय, होय होय दिसलो का तुम्हाला? करणं नव्हतं स्पष्ट तर मग गांधी नाही म्हणू लागत होतं असं होईन ना बाई. सकाळी काय ले हा त्याच्या संबंधासाठी तो संबंध खराब करतं. हा एक तर मंदात तो आहे घरचे लोक, ते नसते, तसं नसते जमत. त्याच्या संग स्पष्ट बोल, त्याला म्हणा तुले जर लग्न करायचं असेल तरच पोरगी पाहायला जाय. तू जर म्हणशील मी नोकरी करतो आणि लग्न करत नाही, मग पोरगी काय पाहायला जातं का? का पोरीच्या बापाला काय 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 त्याची का मग लंगर लावलं काय तुला येऊन चहा पोहे पाहिजे? तसं नसते जमत बाई ते. म्हणजे तुम्हाला काय खेळखंडोबा वाटला काय? सोयरीक संबंधाचे कामं लय बाई ही पद्धतीनं करावं लागत असतात, असं सुडी असते, असं नसते बाई बाई. त्याच्या संग बोल तू आणि त्याला म्हणा म्हणा बाबू अं, तू पाय म्हणा, तो विचार कर आणि मग जाय म्हणा, पोरगी पाहिले पोरगी साजरी आहे असं सांगतो एका पोरी बहीणच्या नात्यानं. आपस त्याचं मन परिवर्तन झालं तर जाईन जाईन, नाही शिनच करायचं त्याला लग्न तर राहीन. हा नाही जाय पाहून येईन मग पाहू, तसं नसते ते. काय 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 हे का? कारण नाही सांगा लागणार पोरीच्या बापाले की काऊन नाही म्हणते म्हणून. आणि पसंत नाही ठीक आहे, आणि दुसरा अजून कोणा संबंध आणला की मग म्हणा आम्ही लग्नच करत नाही. चायचिंगेपणा दिसत असते ते समाजात, तसं नसते चालत. आता चायचिंगे धंदे करून थोडी संबंध होत असतात बाई. संबंध सुरू झाले की मग लोक आणतातच इकडला तिकडला, त्याच्यापेक्षा सुरूच नाही करायचं, मग करायचं नाही ना, मग संबंध पाहायचाच नाही असं असते ते. तू राजू संग बोल, त्याला सांग, त्याचं मत घे काय म्हणते तर, आणि मग पुढचं पहा मग. हा हो तसं करू का मग? मी राजूला फोन करतो मग आणि दुपारी, आणि त्याला विचारतो की तुला नाही कोण म्हणणं आहे तर. हा नोकरीचंच आहे त्याचं, बाकी काही नाही त्याला, काही त्याचं काही दुसरं असं काही नाही आहे. त्याला फक्त वाटते की बा नोकरी लागा आणि मग लग्न करावं असं त्याला वाटू राहिलं. हो ना माय, त्या नोकरीचं का हातचं राहिलं आता. आ जशी पोरी भेटणं बिकट झालं तशा नोकऱ्या लागणं बिकट झालं बरं बाई. व काही सोपं नाही बाई, व नोकरी लागणं सोपं नाही माय, पोरगी भेटणं सोपं नाही. लय बिकट काळ आला बाई आता पोरायसाठी. काही म्हण बाई व तू, पोरीचा काळ आहे हा. पोरायले तर लयच बिकट आहे बाई, नोकरी लागणं त्याच्यापेक्षा कठीण आणि नोकरी लागल्यावर पोरगी भेटते की नाही त्याच्यापेक्षा कठीण. अरे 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 रडू नको रडू नको, घेऊ घेऊ याला घेऊ पहिले, याला घे, भूक लागली बाबूले, घे. हा दे.
चाल बाई, हा माणूस म्हणे चालतो जातो बाई, बरोबर बोलून तर ती उभी राहतो. सांग आता या माणसाची नवायचीच गोट नाही का? आता का घरा लोकाला चालत नाही का? मुली मध्ये झाडाखाली येऊन उभी राह. मी तथून ते तथून ऑटो कोलवला की न तो काय करावं माय, लयच करते बाई हा माणूस. पण गेलो नाही ना तर अजून हुकून टाकीन मग. आणि काही मग ढगाचा आणते बाई, एक आणते एक सोडते, एक आणते एक सोडते. मी म्हणलं हा सौदा आणायला मीच येतो. आता हो तर म्हटलं बाई जाऊन बसतो बाई ती, नाही तर त्याचं काय खरं आहे. चालले ना तीन तिकडल्या तिकडे. मला म्हणतील तुला चांगलं होतं ये, तू आलीच नाही, मी काय करू, नेणार नाही मग डबल मले. चाल बाई जाऊन बसतो माहिती ती. मरा बाई आला नाही अजून ट्युशनहून. त्याला म्हटलं असतं तर त्यालाही माहित नाही एक तर. म्हणे आई कुठे गेली, आई कुठे गेली. संध्याकाळी होत आली, काय करू हो? हा माणूस बेलच करते बाई निरावं असं करतो नाही तर. अं, मीनाच्या घरी लागे शांताबाईच्या घरी सांगून देतो, म्हणजे जाईन पाहायला तर तिथेच जाते. अं, सरिताच्या घराच्या अंगात काही जात नाही तो. अ, ते जाईन मीनाच्या घरी विचारायला माई आई कुठे गेली. मीनाला सांगून देतो, मा पोराला सांगतो म्हणून मी सौदा आणायला गेली म्हणून. चाबी बी ठेवून देतो तिच्या घरी. आपच आला की मग जेवते खावते पाणी पिते, लागलं ते लेकराले, मग चाबी असली की तसंच करतो. चाल बाई मग.
कुठची गडबड आहे माय बाई इमले?
आ? अ, शांताबाई गडबड कायची, चालली मी मा- माणसा संग शॉपिंग करायला.
माय बाई जा ना माय बाई, मग त्या माणसासंग चालली शॉपिंग करायला तर आम्ही का नाही म्हणतो माय. कायची शॉपिंग आहे माय बाई एवढी? काय खरेदी करून राहिले दोघे जण चालले?
<laughs> काय तर काय माय शांताबाई, आता सौदा आणायचा आहे, चालली. आणि त्याला म्या म्हणलं होतं खरं तर कूलरचं, म्हणलं या उन्हाळ्यात कूलर घेऊ आपण, तर हो म्हटलं होतं त्यानं मला. तर म्हणत अं, जाऊ पाहून किमता गिमता पाहू येते. तर आज मग म्हणत तसं संध्याकाळच्या पायरी आता शेवटची ट्रिप त्यावेळेस जाणार नाही म्हणत, तुला घेऊन जाईन असं म्हणत. तर पाहतो माय मग कूलराचं काही मिळते आमचा, नाही तर मग आपला सौदा घेतला चाललं घरी, किराणा भरला की. <laughs> पाहू आता काय होते तर.
असं असं माय बाई व कूलर घेता का? हो घे ना माय, उन्हाळ्यात सुरुवात झाली. अं, घे, गरमा होतेच नाही तर काय तर लागतेच ना माय व. तरी बी त्याला लय दिवस काढले हो माय बिना कूलराचे.
नाही तर काय तर शांताबाई, आपण काढला आता लेकराला पाहिजे, लेकरू पाहिजे याच्या त्याच्या घरी, तर त्याला बी वाटते. आता जसे हाय अं, पैसे जरा जमा तर म्हटलं या माणसाला, म्हणलं दे ना म्हणलं यंदाच्या साला आम्हाला कूलर घेऊन साजरा. आता तो काय एकटा घेतला की पाच सहा वर्ष पुरते, त्याच्यापेक्षा जास्त तो का खराब होते है की नाही बरं शांताबाई? हा? तर हो म्हणत बाई, तरी पण केवढ्याला भेटी ना शांताबाई? हा अं, पाच सहा हजार आता होत असेल नाही, महाग होत असेल का स्वस्त होईल?
आवाज जसा घेतला तसा. आता तू केवढा घेत काय त्या लिटरनुसार, तू कितीचा घेत त्याच्यानुसार भेटते. अं, साडेतीन चार हजारापासून हे सुरुवात होते, चांगला घरी वापरासारखा एकदम. अन मोठा घेशील तर मग जसं किमताही वाढतात. आता दुकानात जाणं, तू दुकानात गेले की तुला कळतेच. आणि तुमच्या हिशोबानं तुम्हाला जसा सोयीस्कर आहे तसा घ्या. अन बजेटनुसार आपल्याला गरज केवढ्याची आहे तसं नुसार वस्तू घ्या. सगळंच भेटत असते स्वस्त माग, मग जास्त स्वस्तही घेऊ नये, लय मागही घेऊ नये, मधातले घ्या.
हो ना, ते तर आहेच ना. आता पाहतो ना. बरं बाय, बरं झालं तुम्ही आत लोक आल्या. मी काय म्हटलं, हं, येत होती मी तुमच्या घराच्या अंग. मा पोरगा आलं शाळेतून, जर आलं तुमच्या घराच्या इकडे आई कुठे आई कुठे विचारत तर सांगसान का त्याला की तो आई तर बाबा संग गेली म्हणून? हा चाबी एका बरी मी तुमच्या जवळ देऊन देतो, मग तुम्ही असाल ना घरीच, का मीनाच्या घरी देऊ?
कुठे दे, मी बी घरीचा, मी नसली घरी तरी मा घर उघडच असते. शिटू घरी आहे, त्याची मावशी घरी आहे, मा घर काही बंद नाही होत. न मीनाच्या घरी देशील तर मीनाच्या घरी दे. आणि सांगतो ना तो पोराला होतं, पोरगं ट्युशनला गेला असेल नाही? हो हो, असं असं. बरं मी याच्यासाठी आलती, हे पिंकी आलती मा घरी.
का आले?
नाही नाही ते म्हणे जशी म्हणे मा सासूतलाच फरक पडला म्हणे काकू असं तसं thank you म्हणायला आलती मला ते. म्या म्हणलं तोंडातलं काढून नको उगाच कायले भांडं फोडतं. हा कोशानं कोणा ऐकलं की नसतंच म्हटलं साऱ्या याच्यावर पाणी फिरीन आणि तो सासूच्या कानावर गेलं की मग तर ते आम्हाला चिची झाडावर न्यायची होय.
<laughs> हो अन पिंकीला म्हणा मुकी राहिले म्हणा काय लय जास्त शानपणा करून राहिले खाली येतात जलसा सांगते की काय आणते का बा घरावर कुठे पाय बाई ते गंगूबाईच्या माघारी भांडण बिंडण झाली ना माघारचा बा मला द्यायचं होय घराच्या बाहेर काढून.
नाही नाही ते काल येते व पण कदाचित तिला माहीत झालं तर उगाच मग हे आता कशी पिंकी सांगे मला माझी सासूला साजरी राहून राहिली म्हणे काकू मला धंदा करू लागते मा पोरी संग साजरी राहते मा संगे साजरी बोलते म्हणे मस्त लावून राहून राहिली म्हणे तुमच्याच झालं म्हणे हे त्याच्यासाठी आलती म्हणे. मी म्हटलं मा येऊ नको माघारी तू सुखात राहिली आम्हाला दिसतेच म्हटलं फक्त असं म्हणूही नको म्हटलं आता डबल की तुमच्याच्यानं का आमच्याच्यानं. म्हणून तुला सांगायला आली मी की तू घरी आली ते तर तिला तसं सांगतो की आता गोट काढूच नको ती आता आपल्या संगच गेली पाहिजे गोट.
<laughs> हा हा नाही नाही आपण कोणाजवळ काढत नाही. अ, चांगलं झालं तिला वाटलं जशी म्हणाली लास्ट वाईट राहिली सुने संग चांगली नाते संग चांगली घरात चांगली तर आपल्याला काय करावं लागते आपल्याला का तिच्याकडे मागायला जावं लागते मागून कोणती देते ते उसनं आम्हाला. पण म्हणलं चांगली राहिली की झालं चांगली राहून राहिली म्हणे. नाही हो पाहिलं बाई मी अं, सरिताच्या घरी गेलती ना सरिताई सांगे म्हणे म्हणे माय गंगूबाई आलती गुब्या उभ्याच गेली माय नाते ते शाळेतून माय नाते ते शाळेतून. त्या म्हणलं बरं झालं माय हा नातीचा लळा लागला चांगली गोठ आहे ना म्हणलं जो तो आपल्या घरात खुशच लागे अं, बरं राहते म्हटलं तर हसे हो म्हणे बरोबर आहे म्हणे. अं, रत्ना का बा आत्याबाई जोड रत्ना आत्याबाई तर फक्त लोकच पाहिजे.
काय लेक मला काही समजून नाही राहिलं. हे बाबाने नसतं चाललं म्हणतात संबंधाचं. आता मलाच काय समजूनच नाही राहिलं, कोणा संगत बोला, कोणालाच काय विचारा, काय म्हणा. आता संबंधाचं म्हटलं तर लग्नचं म्हटलं की किती म्हटलं तरी पायगळ्या पडतातच. मले तर आता कुठे जाऊन राहायचं म्हटलं तर ते कसंच काय मग ते अजून ते घोर येईल घेऊन जाण त्याला घेऊन जाण टमकं करा टमकं करा सोयरेन धायरेन काय बा हे लग्नाचं म्हणतात नव्हतं पाहिजे बा. आता कोणत्याही कंपनीचं मला नोकरी लागली सुरुवातीला का मी गेल्या गेल्या तर ती का मला का फ्लॅट घेणं होते का काय होणं होते. हा आणि किती म्हटलं तरी बायको संग म्हटली तर मग कमीत कमी स्वतःचा तर फ्लॅट पाहिजे असं राहता येते का मग कुठे. आता कसं दोघा तिघं मग खोली केली राहिलं आपलं काही होते कसंही भागते मेसचं खाऊनही भागते. मग तो गॅस न्यान डाय न्यान दाना न्यान ढमकं न्यान टमकं न्यान सारं ते भारोड घेऊन कुठे हिंडत जाऊ मी. काय मला काय समजून नाही राहिलं हे काही बरोबर नाही आहे. हो मला तर मी अटकून बसीन नाही म्हणा तर मला बाबाची इच्छा दिसून राहिली तर ते शिटूच्या सासऱ्यांना संबंध दाखवला. पण मी हो कसं काय म्हणू, मा करिअर आहे ना, मला मला करिअर ठरवायचं आहे. लग्न काय होतं जाणार आहे आयुष्यभर, करिअरचा एक पिरियड असते ना, एकदा जबाबदाऱ्या घेतल्यावर मग जे आहे जसे तेच राहा लागेल. किती म्हटलं तरी फरक पडते, फरक पडलोच हा. काय मला काही समजूनच नाही राहिलं. ह्यात ते आता सारा डोक्याचा खोका झाला मला. जाऊ दे तिकडे.
कोणाचा फोन आहे? अरे स्विटूच आहे. हॅलो, हा बोल ताई, काय म्हणता?
अं, काही नाही रे, दोन तीन दिवस झाले फोन नाही म्हणून केला. काय चालू आहे? कुठे आहेस? घरी आहेस का बाहेर आहेस?
घरीच आहो बा. हा, बोल ना बोल. हो केलाच नाही फोन. काय म्हणते बाबू, काय म्हणते?
<laughs> त्याचं काय आहे? झोप चालू आहे. <laughs> त्या पाळणा आणला ना, मस्त पाळण्यात तर मस्त राहते. त्या जागी असला ना तरी खेळते पाळण्यातल्या पाळण्यात. हो. <laughs> लय आवडला त्याला पाळणा मामाचा. <laughs>
<laughs> हा हो का, तुला चांगला आहे सगळं, तब्येत चांगली आहे? मावशी काय म्हणते?
सगळं चांगलं आहे. तू सांग ना, काय तुला नवीन विशेष काही सांग. <laughs>
असं हिनं फोन हा विचारायलाच केला वाटते. हा बरोबर आहे बरोबर आहे. त्या सासऱ्यानं ती गोष्ट काढली तिच्या कानावर, म्हणून हे मला फोन करून विचारून राहिले नाही. अं, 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 काही नाही हो बाई, बाकी तर काही नाही बाबा, चांगलंच आहे. तू सांग ना. हा तल्या सासऱ्याचा आलता बा फोन.
हो, त्याच्यासाठी केला का फोन? काय तुला मन काय आहे?
बाई मा मन तो तुम्हाला दहा खेप सांगितलाय म्या, <laughs> नोकरी लागली की पाहू ना. हा का मी का बिना लग्नात थोडी राहणार आहो, करणार जाव. <laughs> पण म्हटलं जसं कसं स्टेप बाय स्टेप बरं राहते. हा मला माय नोकरी करायची इच्छाच आहे, मी घरी राहत नाही काही म्हणतो. हा हे माय काय काय शिक्षण काय का मी असंच थोडी गमावणार आहे. मी नोकरी तर करतोच. हा मग ते जमणार नाही ना मला काय वाटते बाई. हे बाय आता कसं आहे बाबा म्हणता चांगला संबंध आहे, चांगला संबंध आहे, असा संबंध भेटणार नाही. पण कसं म- मग ते मा मागं लोडणं होईल ना ते. हा किती म्हटलं तरी बाई. हे बाय हा की मग मला जाता येईन काय?
काही बोलतं का रे? तो मग काय लोट का का ते काय जबाबदारी म्हणजे काय? काय माणसाची जबाबदारी असली म्हणजे काय माणूस का जबाबदारी दबत असते काय? अरे उलट साथ भेटते, सपोर्ट भेटते हेमाड्या. मग ते बी नोकरी करीन, ते बी तुले अं, आधार होते. मग काय तर असं नको समजू जबाबदारी घेतली म्हणजे बस पायात पाय गडाच पडत असतात, तसं नसते. आणि तू जा ना कुठेही गेला तर काय तिला घेऊन जाजो. त्यात काय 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 काय- आम्ही काय म्हणतो तिला ते ठेवून तू तिकडे चालत आहे, चा जो दोघंही जा रा. आणि तू काय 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 म्हणजे काय तुला काय जाऊन काय राहायच्यातच राहायला लागते काय? अं, लयच तुला वाटलं तर बाबा फ्लॅट घेऊन देतील, भाड्यानं घे जा. नाही विकत घेणं झालं तर भाड्यानं घेऊन राहू शकसाल ना. हा मग एवढं काय एवढा विचार तेवढ्याशा गोष्टीसाठी? बाकी काही नाही ना? बाकी तो मनात असेल काही तर सांगून दे. हा हाय का काही? मग फालतूच इकडे काय आले आपल्याला अं, हे करायला लावतो टाइम वेस्ट. काही मनात आहे का? काही पसंत गिसंत करेल आहे का कोणी?
<laughs> काही लावतो तू तर. नाही नाही बा तुझं काही नाही, फक्त माय हेच माया नोकरीच होतं त्याचं, बाकी काही नाही बा. बाकी काय काही बोल बोल का काही नाही, बाकी काही नाही. ते पण म्हटलं हेच असं वाटते मला.
मग या गोष्टीत काही नसते असं. मग का तुका लग्न झाल्यावर इंटरव्ह्यू देऊ शकत नाहीस का? परीक्षा देऊ शकत नाहीस का? अभ्यास करू शकत नाहीस का काय? हा अं, मग काय तू करू शकत नाहीस काय? आणि वाटलं ना बाबू तर त्याच्या पाय गुणान तुला बातच नोकरी लागेल, न लागायची ते लागून जाईल सहा महिन्यात. मग असते बरं तसं, असं नको समजू.
<laughs> काही बोलते मग तर लोकांनी लग्नच केलं असते, नोकरी नाही लागत तर बायकोन लागायसाठी. <laughs> काही लावत राहते. बरं सांग, बाकी कसं काय, पाहुणे काय म्हणतात?
काय नाही रे बाबू, ड्युटीवर जायला आहेत. त्याची इच्छा आहे, संबंध चांगला आहे ना राजू. माझ्या नात्यातच आहे ना, माझ्या सासऱ्याची बहीणच आहे ना, चुलत बहीण, तिची सख्खी पुतणी, शिकलेली आहे ना बाबू, बी आहे ना पोरगी, पोरगी सुंदर आहे म्हणतात, मस्त आहे. म्हणून म्हणतो बा पाय, पण तो इच्छा आम्ही काय जबरदस्ती नाही करत, पण मनातून इच्छा आमची सगळ्याची आहे असं तुला सांगतो आम्ही. म्हणजे असं नाही की तू हेच पोरगी कर असं नाही, पण चांगली आहे, तू विचार कर असं म्हणणं आहे आमचं. तसं नाही की बा नाही नाही तू पसंत असं की नसून हे चांगलं आहे लय चांगलं आहे मग तू हेच कर असं असं नाही बरं. हा पसंती ना पसंती शेवटी तो आली, पण तू विचार कर असं मला म्हणणं आहे बा.
अं, नाही ना, हो ना हो ना हो हो पाहतो ना मी. हो हा. आ, आ, हे बरं सांगतो ना मी, मला विचार करते जसा. माझ्या डोकं एक तर चालून नाही राहिलं खरं तर. माझ्या डोक्यातले किडे मला सुचू देत नाहीत.
किडेला जरा शांत कर आणि शांत डोक्याने विचार कर, मग सांगे का परी. काही घाई नाही आपल्याला, शांततेनं शांत चित्ताने विचार कर, तो निर्णय घे आणि मग हो नाही ते सांग. हा
हो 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 मी सांगतो ना मग फोन करून. हो हं. अं, पाहुण्याची तशी इच्छा आहे नाही, पाहुण्याची म्हणतो पाहुण्याने पाहिलं नाही पोरगी?
हो ना, ते आता संग येत जाय म्हणतात ना, म्या नाही पाहिली खरं तर, आली येशील तर पाहिली, पाहिली येशील तर माहिती लक्षात नाही, पण यांदी येत जाय म्हणतात. आता नोकरी गिकरी लागली तर आता या दोन चार वर्षात नशी नाही आली, पहिले तशी लहान असते ती आता काकू संघ समजा तिच्या मोठी आई संग येते. हे जे माई आते सासू आहे ती त्या पोरीची मोठी आई येते, असं आहे ते. येते येशील मग मोठी आई संग ती तेव्हा पाहिली होती.
हो ना हो ना असं असं हो सांगतो ना मग मी तुला. हो काय बाबू काय म्हणते?
चांगला आहे रे, मस्त आहे.
हं, बरं बरं ठेवतो मग. हा
हो ठेव ठेव, आणि शांततेने विचार करा, घाई नाही आपल्याला, जबरदस्ती अजिबातही नाही. तू इच्छा नसेल तर कोणी तुला फोर्स करत नाही. हा.
नाही नाही तसं काही नाही. हा सांगतो मी तुला.